नमस्कार, BAKHARLive सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. हा मतदारसंघ असा आहे की जिथं बहीण भावांची लढत आहे. किशोरप्पा पाटील आणि त्यांच्या चुलत भगिनी यांच्यामध्ये ही लढत आहे. मला असं वाटतं की बहीण भावांची लढत असलेला दुसरा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यातला लोहा कंधार असा एक मतदारसंघ आहे आणि हा एक मतदारसंघ. महाराष्ट्रात या दोन मतदारसंघामध्ये अं, एका ठिकाणी सख्खे बहीण भाऊ, एका ठिकाणी चुलत बहीण भाऊ अशी ही लढत आहे. पाचोऱ्यामध्ये चुलत बहीण भावामधली लढत आहे. अर्थात ही दोन बहीण भावांमधली लढत असली तरी ही दुरंगी नाहीये, इथं चौरंगी लढत आहे. हा एकूण नेमकी लढत काय आहे, कोणाचं पारडं जड आहे, पाचोरा विधानसभा मतदारसंघ कसा आहे, त्याची इतिहास भूगोल काय आहे, हे आपण अविनाशजींकडनं समजून घेऊया. नेमके कोण उमेदवार आहेत आणि कोणाचं पारडं जड आहे अविनाशजी?
आता खरं सांगायचं तर पारडं जड आहे कोणाचं असं काही सांगता येणार नाही. उमेदवार आहेत तर विद्यमान आमदार किशोर पाटील, त्यांच्या भगिनी चुलत भगिनी एकनाथ शिंदेच्या बद्दल, तर त्यांच्या भगिनी वैशाली सूर्यवंशी हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून लढतायत.
किशोर पाटील एकनाथ शिंदेच्या एकनाथ शिंदेचे
अमोल शिंदे हे भाजपचे बंडखोर असं म्हणता येईल, परंतु एक विशेष असा आहे की भाजपने सर्व बंडखोरांवर कारवाई केली परंतु अमोल शिंदे यांच्यावर कारवाई केली नाही. तर त्याच्यामुळे मतदारसंघात असा आता अशी चर्चा आहे की अमोल शिंदे यांना भाजपचं पाठबळ आहे. आणि गेल्या वेळी गेल्या वेळी अमोल शिंदे उभे होते आणि त्यांचा फक्त केवळ दोन हजार मतांनी पराभव झाला होता. म्हणजे अगदी त्यावेळेस मला आठवतंय की ते हे टीव्हीवर आपण जेव्हा पाहतो तर अगदी शेवटच्या फेरीपर्यंत अमोल शिंदे हे आघाडीवर होते आणि जेव्हा पाचोरा शहराचं मतदान सुरू झालं तर त्यावेळेस ते दोन हजार मतांनी मागे गेले, म्हणजे ते तीन एक तीन साडेतीन हजार मतांनी मागे गेले आणि दोन हजार मतांनी किशोर पाटील यांचा विजय झाला. तर ते आहेत. आणि दिलीप वाघ हे माजी आमदार आहेत, तर ते हे शरद पवारांकडून ते उमेदवारी मागत होते, ते खरे आहेत अजित पवार गटाचे, म्हणजे राष्ट्रवादीचे आहेत, ते एक उभे, ते सुद्धा माजी आमदार आहेत आणि त्यांनी हे चौरंगी लढत आहे.
दिलीप वाघ एनसीपी शरद पवार. बरं, म्हणजे ही थोडक्यात लढत चौरंगी होईल.
आणि आता काय की इतकी चौरंगी लढत असते त्यावेळेस नक्की कुणाचं पारडं, परंतु मला आता असं एक वाटतंय की अमोल शिंदे जे भाजपचे बंडखोर आहेत तर ह्यांना गेले अनेकदा काय होतं की दोन हजार मतांनी जेव्हा एखादा उमेदवार पराभूत होतो तर त्यावेळेस त्याच्याबद्दल साहजिकच सहानुभूती जाते. दुसरी गोष्ट अशी की या मतदारसंघात म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांची आपण चर्चा केली तर अजित पवार आल्यानंतर किंवा शिवसेनेतील फूट पडल्यानंतर अनेक मतदारसंघात काय झालं की सगळी गणितच बिघडली गेली. म्हणजे हा मतदारसंघात त्याचंच आहे की जेव्हा किशोर पाटील यांनी एकनाथ शिंदेबरोबर जायचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या भगिनी वैशाली सूर्यवंशी यांना खूप वर्षांपासून राजकारणात येण्याची इच्छा होती. गेल्या वेळी त्यांनी किशोर पाटील यांचा प्रचारही केला होता. तर हे दोघं जे आहेत तर हे दोघंही म्हणजे आर ओ पाटील नावाचे माजी आमदार होते, एकोणीशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली ते निवडून आले होते. अत्यंत कट्टर शिवसैनिक, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या अत्यंत जे कट्टर लोक म्हणतात तर त्यातले ते एक. तर त्यांचा राजकीय वारसा म्हणून हे किशोर पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांच्याकडे पाहिलं जातं. एकोणीशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये ते निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये दिलीप वाघ यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर मग आर ओ पाटील हे म्हणजे अगदी मुरब्बी राजकारणी, तर त्यांनी असं ओळखलं की सध्या राजकारणात जरा थोडीशी नवीन पिढी यायला लागली, तर त्यांनी त्यांची पुतणी किशोर पाटील यांना उमेदवारी दिली. दोन हजार चौदा मध्ये त्यांना निवडून आणलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्येही त्यांना निवडून आणलं. आणि आता जेव्हा ही पक्षामध्ये फूट पडली तर त्यावेळेस वैशाली सूर्यवंशी यांनी अशी भूमिका घेतली की माझे वडील आर ओ पाटील हे ठाकरे घराण्याचे एकनिष्ठ होते, ते शिवसेनेत असले तरी ठाकरे घराण्याचे एकनिष्ठ होते. त्याच्यामुळे किशोर पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा जो निर्णय घेतला तो मला पसंत नाही. आणि त्यांनी म्हणजे अगदी शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्या दुसऱ्या दिवशी शहरभर बॅनर लावणे, वर्तमानपत्रात मोठमोठ्या जाहिराती देणे आणि उद्धव ठाकरे गटाच्या म्हणजे रणरागिणी बनणे, तर हे काम वैशाली सूर्यवंशी यांनी केले. तर त्याच्यामुळे त्यांची म्हणजे अगदी हे दोघं जरी आत्ता लढतीत आले असतील तरी किशोर पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांनी म्हणजे ज्या दिवशी शिवसेनेत फूट पडली त्याच दिवशी त्यांचा संघर्ष सुरू झालेला
पण बॅनर वगैरे ठीक आहे, पण खरंच ताकद आहे
आहे. मी आता जे सांगितलं की आर ओ पाटील यांचा राजकीय वारसा याच्या पुढे कोण चालवणार? शिवसेना जी कट्टर शिवसेना आहे तर कट्टर शिवसेनेमध्ये खरी शिवसेना कोणती आहे तर त्याचा फैसला काय होणार, तर हे सगळ्या त्यामध्ये, कारण आता आपण जर पाहिलं ना तर आत्ताच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघाचे प्रश्न, विकासाचे प्रश्न हे सगळे बाजूला राहिले.
याचा फैसला या निवडणुकीत.
म्हणजे आता प्रचार करताना तिथे जास्त भावनिक विषय, खरी शिवसेना कोणाची, हे खरी राष्ट्रवादी कोणाची, तर हा सगळा प्रचार झाला.
भावनिक विषय खूप आहे. कोण
त्याच्यामुळे बाकीचे सगळे आता सांगायचं म्हणजे आता पाचोरा भडगाव म्हणजे आता आर ओ पाटील हे म्हणजे ज्येष्ठ आमदार होते, त्यानंतर दिलीप वाघ आमदार होते, त्यानंतर किशोर पाटील दोनदा आमदार होते. आता हे तीन लोक तर आता आपल्या म्हणजे समोरच आहेत की ते पाचोरा जे शहर आहे तर पाचोरा शहराला साधारणतः हिवाळ्यात सुद्धा पाच दिवसांनी पाणी पुरवठा होतो आणि उन्हाळ्यात आठ दिवसांनी पाणी पुरवठा होतो. म्हणजे पाण्याचा प्रश्न तिथला सुटेल नाही. शेतीचे प्रश्न आहेत, कापूस आणि सोयाबीन हा तिथला भाग. आपल्या एक अनेकदा आपल्याला असं वाटतं की जळगाव जिल्हा म्हणजे असं केळीचा भाग हा सुपीक पट्टा, परंतु जळगावचा एक जो भाग आहे ना तो सुपीक पट्टा आहे, म्हणजे खूपच सुपीक पट्टा आहे. म्हणजे आपण जो हे भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदूमध्ये जो सगळा जळगाव आहे तो सगळा तो सुपीक पट्टा आहे.
तो सोपी.
आणि हा जो भाग आहे हा भाग तसा तुलनेने दुष्काळी आहे, पाण्याची समस्या आहे. आणि हे सगळे भावनिक मुद्दे इतके मोठे झालेत की त्याच्यामुळे मला असं वाटतं की इकडच्या मुद्द्यांकडे खूप दुर्लक्ष झालेले आहे, बाकीच्या विकासाच्या मुद्द्यांकडे खूप दुर्लक्ष झाले. तर त्याच्यामुळे कदाचित असंही होऊ शकतं की आपण असं म्हणजे सध्या सगळीकडे असं चित्र आहे की बहीण भावाची लढत, बहीण भावाची लढत, पण बहीण भावाच्या लढतीमध्ये कदाचित अमोल शिंदे हे सुद्धा बाजी मारून जाऊ शकतात, किंवा जर समजा दिलीप वाघ यांना जर हे झालं, कारण शेवटी जातीचं गणित सुद्धा महत्वाचं ठरणार आहे.
बरोबर बरोबर. पण मग जातीचं गणित कसं आहे
हा, तर जातीचं गणितामध्ये मध्ये साहजिकच इथे मराठा समाजाचं प्राबल्य आहे, परंतु त्याचबरोबर ओबीसी समाज मोठा आहे आणि त्याच्यामध्ये राजपूत समाज जो आहे तो राजपूत समाज मोठा आहे. आणि हे किशोर पाटील आणि वैशाली सूर्यवंशी हे दोघेही राजपूत समाजाचे आहेत. आणि राजपूत समाजाला म्हणजे आपल्याला कदाचित पश्चिम महाराष्ट्रात पुणे मुंबईमध्ये असं वाटत की राजपूत समाज म्हणजे आपण राजपूत म्हटलं की राजस्थानचा वगैरे असं समजतो, तर तसं नाही.
आणि आडनाव पाटील पश्चिम महाराष्ट्रात हे नवीन आहे.
हा, आडनाव पाटील, हा. तर त्याच्यामुळे राजपूत समाज हा तिथला म्हणजे अगदी पाटील असाच समाज आहे, म्हणजे ते काय असं फार मराठा किंवा असं काही फार वेगळं असं मानत नाहीत. तर त्याच्यामुळे आणि आर ओ पाटील स्वतः दोन वेळा निवडून आलेत, किशोर पाटील निवडून आलेत, तर तरी पण आत्ताचं वातावरण बदलले. आणि हे मरा
बरोबर. पण किशोर पाटील विद्यमान आमदार होते, एकनाथ शिंदेच्या सोबत गेले, याचा अर्थ इतर ठिकाणी राज्यात आपण बघतो तसा निधी भरपूर आला असेल.
हा इथे निधी भरपूर आला, परंतु काय आहे की एक गोष्ट असे जाणवते की म्हणजे साधारणतः अनेकदा त्या आमदाराकडे एक विजन पाहिजे, तर त्या पद्धतीने त्यांनी कामं केली पाहिजे. तर तशी कामं झाल्याचं आता तरी मतदारसंघात लोक बोलत नाहीत. म्हणजे लोकांना काय आहे की लोकांना बाकीची शंभर कामं नाही झाली तरी चालते, लोकांना पाण्याचं एक काम झालं की ती शंभर कामांना भारी पडते. आणि पाचोऱ्याची पाणी म्हणजे पाचोऱ्याला आता म्हणजे ते ओझर गिरणामधून पाणी आणावं लागतं.
बरोबर.
जर ते जर पाणी जर त्यांनी आणलं असतं तर मला असं वाटतं की म्हणजे ते सगळ्यात मोठं विकास काम ते झालं असतं, परंतु ते काम झालेलं नाही. आणि उलट आता अमोल शिंदे जे आहेत ते भाजपचे तालुका अध्यक्ष होते आता, आणि त्यांना असं वाटत होतं की आता आपण म्हणजे गेल्या वेळी दोन हजार मतांनीच फक्त पराभव झालाय, तर त्याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के उमेदवार मिळणार. तर त्यांनी या भागामध्ये तसं खूप काम केले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तो जो आपण की देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा आहे अशा पद्धतीचं एक वातावरण तिथं तयार करण्यात आलेले. आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की जर अमोल शिंदे आले तर कदाचित एक वेगळं नेतृत्व, वेगळी विजन असलेला उमेदवार आपल्याकडे येईल.
बरोबर. येस, अगदी खरं. पण अविनाशजी, मला आपण खरं या सगळ्या सगळ्याच विधानसभा मतदारसंघांचं आपण विश्लेषण करत असताना स्थानिक प्रश्न वेगवेगळे आपण त्याच्यावरती चर्चा करत असतो. पण आता तुम्ही मला जे सांगितलं की पाचोऱ्यामध्ये पाण्याचाच प्रश्न आहे, तर तुम्ही मगाशी म्हटलं तसं की इमेज अशी असते की जळगाव म्हणजे संपन्न केळ बागायत असलेला, केळीची मोठी बागायती असलेला एकूण जिल्हा.
हम्म.
पण जर पाच पाच दिवस आठ आठ दिवस जर एक पाचोऱ्यासारख्या शहराला पाणी मिळत नसेल तर मला असा प्रश्न पडतो की खरोखरच एवढ्या वर्षी आमदार जे कोणी होते गेल्या तीस चाळीस त्यांनी केलं काय? एका शहराचं जर पाणी पाण्याची योजना जर होऊ शकत नसेल, पक्ष कुठलाही असू द्या, तर त्या आमदारांनी तीस चाळीस पन्नास वर्षात काय केलं, असा खरं तर हा मूलभूत प्रश्न. म्हणजे बाकीच्या विकासाच्या योजना तर फार दूरच्या आहेत, जो पिण्याचा अगदी बेसिक प्रश्न आहे तो जर आमदार सोडवू शकत नसेल, आणि एक नाही आमदार असे वेगवेगळ्या पक्षाचे तिथं कितीतरी आमदार होऊन गेले. अशीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या खरं तर अनेक मतदारसंघात आहे, अनेक तालुक्यांमध्ये आहे. या मतदारसंघाचा आपण आज आढावा घेतला. अविनाशजी, खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.